ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, 10वी व 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमच्या ज्युनियर, सिनियर केजीसह 10वीपर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स व कॉमर्सचे प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरज शहर आणि ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांचा पत्रकारांसाठी पुढाकार. धगधगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते. परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे पत्रकारांनी दररोज एक तास व्यायाम करावा, असे आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी केले. ते मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते. डॉक्टर रियाज मुजावर व डॉक्टर शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअरमध्ये हे शिबिर संपन्न झाले. यावेळी 75 पत्रकारांची तपासणी करण्यात आली. डॉक्टर मुजावर म्हणाले, पत्रकारांनी एक ग्रुप करावा व एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी. पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. भविष्यात तुमचे सहकार्य असेच राहावे, अशी विनंती त्यांनी केली. यावेळी मिरज ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले, गेली 2 महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने करत होते. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांचे शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती. गेल्या आठवड्यात सरांच्या सोबत संघटनेची बैठक झाली व शिबिराची तारीख मिळाली. आज 75 पत्रकारांची मोफत तपासणी डॉक्टर रियाज मुजावर यांनी केली व सर्व पत्रकार डॉक्टर मुजावर यांना सहकार्य करतील असे मत व्यक्त केले. मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉक्टर रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, के के जाधव, मोहन वाटवे, सुकुमार पाटील, दिगंबर शिंदे, स्वप्नील पाटील, जगदीश धुळबुळू, उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, कार्याध्यक्ष संजय माने, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे, उपाध्यक्ष आयुब जमादार, मल्हारी ओमासे, सूरज म्हेत्रे, बाळासाहेब गुरव, संकेतराज बने, विनायक बने, संतोष पवार, कैलास रजपूत, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, अर्जुन यादव, इम्तियाज शेख, आदी माने, कौसन मुल्ला, आदिल मकानदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजकालच्या धगधगीत आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. ह्याच्या मागची कारणं असेल की आपल्या अनियमित जेवणाच्या वेळा, झोपेचा अभाव आणि लोकांनी जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत. पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जॉब हा खूप धगधगीचा आहे, कारण त्यांना रात्री अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते. त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाही. तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा, रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू, कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे कुठल्याही स्मोकिंग अँड अल्कोहोलपेक्षा वाईट आहे. कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही, जेवण वेळेवर करत नाही, स्मोकिंग, अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो. तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो, ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिली आहे अशीच मला साथ द्यावा, कारण माझ्या पूर्ण जे उंचीवर मी पोहोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्याकडून सुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा, फक्त शिबिरासाठी नाही, कोणत्याही तुम्हाला कधी अडचण झाली तर मी कायम तुमच्यासमोर असेन आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती मी पूर्ण क्षमतेने करण्याचा प्रयत्न करेन.